चंदगड तालुक्यातील अवैध व बेकायदेशीर धंदे बंद करा व चंदगड पोलीस निरीक्षकावर कारवाई करा याविषयीचे निवेदन दोनच दिवसांपूर्वी गडहिंग्लज उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्याकडे संतोष मळवीकर व त्यांच्या समर्थकांनी दिले होते. त्यानंतर संतोष मळवीकर हे आज सहकारी कुंदेकर यांच्या शस्त्र परवानाच्या कामानिमित्त मध्यस्थीकरिता पोलीस ठाण्यात आले असता पोलीस निरीक्षक विश्वास पाटील व ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्यात काही कारणास्तव शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी कलम 353 अन्वये चंदगड पोलिसांकडून रात्री उशिरा अटक केली. एकंदरीत या घटनेने चंदगड तालुक्यात खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसापासून चंदगड पोलिसांच्या गैरकारभाराबाबत विविध प्रकारे आंदोलन संतोष मळवीकर यांनी सुरू केले आहे. गोवा बनावटीची दारू, मटका, अनाधिकृत लॉजिंगमध्ये चाललेले प्रकार, चोऱ्या व जुगार चालत असल्याचा आरोप मळवीकर यांनी केला होता. त्यानंतर या बेकायदेशीर धंद्यामध्ये वाढ झाल्याने व अवैध धंदेवाल्यांना अभय दिल्याचे पुरावे मळवीकर यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे दिले होते. त्यामुळे हा राग मनात ठेवून कारवाई केल्याचा आरोप मळवीकर समर्थकांचा होत आहे. तर दुसरीकडे शस्त्र परवाना मध्यस्थीसाठी आलेले मळवीकर यांनी शासकीय कामात अडथळा आणत शिवीगाळ करत आपणास धमकी दिल्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी फिर्यादीत म्हटले आहे. त्यामुळे या दोन्ही घटनेत सत्यता काय हे लवकरच चित्र स्पष्ट होईल. एकीकडे वकील व पोलीस यांच्यातील हा वाद पाहता जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी तात्काळ लक्ष घालून तालुक्यातील चुकीच्या घडामोडींवर भूमिका घ्यावी व कायदा व सुव्यवस्था राखण्यात यावा अशी मागणी चंदगडवासियांकडून होत आहे. Maharashtra Maza 24 हून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.